छत्रपती संभाजीनगर शालेय क्रीडा स्पर्धेतील पंचांचे मानधन वाढविणे आणि शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या खेळाडूंना मनपात नोकरी देणे या दोन मागण्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होत्या. मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी आज दोन्ही मागण्या मान्य करत पंचांचे मानधन प्रतिदिन 300 रुपयावरून 1000 इतके केले. तसेच शिवछत्रपती पुरस्कार विजेते खेळाडू सागर मगरे यांना मनपात नोकरी देण्याचे आदेश दिले. या निर्णयाबद्दल छत्रपती संभाजीनगर ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष पंकज भारसाखडे यांनी आयुक्त श्रीकांत यांचे मनःपूर्वक आभार मानले.
होतं आणि त्यामुळे आणि त्यासोबतच गणेशोत्सव होता आणि या सर्व जे घेता आले नाही, म्हणून आज आपण या ठिकाणी एकत्रित जमलो. काही गोष्टी राज्यस्तरावरची विषय आहेत, त्यावर मी काही भाषा करू इच्छित नाही. ज्या गोष्टी महानगरपालिकेचा अखत्यारीत्या आहे, ॲज ए प्रशासक म्हणून ज्या ठिकाणी पॉलिसी डिसिजन्स घेणे किंवा आपल्या पुढील एक खेळ संस्कृतीकडे परत वळवणे आणि आता शहरामध्ये जे मोठे इन्व्हेस्टमेंट्स येत आहेत, मग त्या इन्व्हेस्टमेंट्स आल्यानंतर तेवढंच रेक्रेशनल फॅसिलिटीज आणि स्पोर्टिंग फॅसिलिटीज उपलब्ध करून देणे. आणि आपल्याकडे स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाचं सेंटरही आहे, त्यासोबत विभागीय क्रीडा संकुलही आहे आणि स्पोर्टमध्ये काम करणे काही सोपी नाही आहे. सर्व लोकांना चांगला गोष्टी पाहिजे, परंतु त्याच्यामध्ये कोणी पैसे द्यायची इच्छा नाही. But if you maintain it well आणि तुम्ही खूप चांगलं जर ठेवल्या, मग लोक पैसे देण्यासाठी काही मागे पुढे बघत नाही. आणि कोणासाठी? गोर गरीब अमीर, हम ये भाषा बात ही नहीं करते. गरीब अमीर का गरीब है तेरा नसीब है. किती सारे गरीब आहे रस्त्यावर पळून पळून ऑलिम्पिक मेडलपर्यंत पोहोचलेले आहेत. केन्या क्या अमीर देश है? मैं अमीर गरीबी की बात नहीं करूँगा. इच्छा शक्ति है तो उसके लिए सपोर्ट करने वाले बहुत सारे लोग रहते हैं. नाही, मी खूप चांगलं करून ठेवलं परंतु कोणीच येत नाही, कोणीच येत नाही म्हणजे that means that we are failed. त्यामुळे मी अमीर गरिबीच्या पेक्षा एखादा खेळाडू खूप मेहनत करतोय आणि मेहनत करून त्याच्यासाठी तीन गोष्टी महत्त्वाची आहे: अफोर्डेबिलिटी, ॲक्सेसिबिलिटी आणि क्वालिटी.
अफोर्डेबिलिटी म्हणजे त्याला परवडलं पाहिजे. एखादा हॉल दिलं, त्याला एवढा भाडा आम्ही आकारणार, त्याला तुला परवडणारच नाही, तुला चालवणंच कठीण होईल. किंवा ते एखाद्या इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटीचं त्याला एवढा पैसा लावणार की लोक येणारच नाही. किंवा त्याला एकाला शिकायला जायची आहे, शिकायला जायचे तर त्याला एवढा चार्जेस ठेवणे त्याला त्या ठिकाणी पोचपर्यंत अवघडच वाटेल. परंतु ते एक डिसेंटली अफोर्डेबल ठेवणे. I don't consider free things are not free.